नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट महिला व बाल विकास खात्यातर्फे. महिला व बाल विकास खात्यातर्फे भरती 2025 कोणत्या जागेकरता ही भरती आहे, त्याचप्रमाणे कोणकोणत्या अटी आहेत, या संदर्भामधल्या सर्व काही डिटेल्स आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपलं चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व नोकरी अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय की आजचं जे पद आहे ते मुख्य सेविका म्हणून आहे. तर आपल्याला आपल्या स्क्रीनवरती पण आपल्याला दिसत आहे की ही जी जाहिरात आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ॲक्च्युअल आपल्या वेबसाईटवरती. याच्यावरती आपण पाहतोय की एकात्मिक बाल विकास, त्यानंतर योजना आयुक्तालय यांच्यातर्फे सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पदं भरली जाणार आहेत. तर या संदर्भामध्ये त्यांनी जी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे त्या जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्य सेविकेची एकूण 272 पदं आहेत. याच्यामध्ये त्याची शैक्षणिक पात्रता हवी आहे ती डिग्री आहे. त्याचप्रमाणे याकरता तुम्हाला एक ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट द्यावी लागणार आहे आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते महाराष्ट्र असेल. हे जे पद आहे मुख्य सेविका 272 जागांकरता, त्याचं जे वेतन आहे ते 35,400 ते 1,12,400 इतकं वेतन असेल. त्याचप्रमाणे या पदाकरता अप्लाय करण्याकरता 30/4/2025 रोजी सुरुवात होईल आणि शेवटची डेट जी आहे ती 20/5/2025 आहे. वेळ आपल्याला भरपूर शिल्लक आहे. उद्याच आता हे आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात होतील. तर वेबसाईट जी आहे ती www.icds.gov.in ही ॲक्च्युअल वेबसाईट आहे. या वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच ही जी जाहिरात आहे ते आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपण बघूया महत्त्वाच्या काही गोष्टी. याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की निवडसूची वर्गामध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी 8 मे 2023च्या अधिसूचनेनुसार 1 जानेवारी 2025 रोजी उमेदवाराने पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तर याकरता मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदाकरता तुम्हाला विद्यापीठाची पदवी धारण केलेली असावी, कोणत्या शाखेची पदवी चालेल तुम्हाला. त्यानंतर अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड कोणताही गॅप नसताना नियमित 10 वर्ष सेवा पूर्ण पाहिजे व सद्यस्थितीमध्ये कार्यरत असणारे कर्मचारीच पात्र होतील. 10 वर्ष सेवा केली आणि त्यानंतर जर आता आपण नोकरी सोडली असेल तर आपण त्याकरता पात्र नाहीये. हिंदी किंवा मराठी भाषा पास असलं पाहिजे. त्याचप्रमाणे MSCIT अथवा समकक्ष एखादा संगणक कोर्स आहे तो सुद्धा आपण केलेला असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. ह्या चार पात्रता मिनिमम तुम्ही कंप्लीट करणं गरजेचं आहे. याशिवाय या PDF मध्ये पूर्णपणे इतरही काही गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत, काही अटी शर्ती त्या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, तिथून आपण ते डाउनलोड करू शकता. आणि त्यातूनही आपल्याला जर काही या पदासंदर्भामध्ये अडचण आली तर आमच्या चॅनलला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून या पदाला अप्लाय करताना तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या कोणती अडचण येत असेल तर आम्ही तुम्हाला ही जाहिरातीमधले काही पॉईंट सांगायला नक्की मदत करू. धन्यवाद.